Maratha आरक्षणासाठी गेल्या अनेक महिन्यापासून संघर्ष करत असलेल्या आणि या मराठा समाजासाठी समाजाचे संघर्ष योद्धा म्हणून ज्यांना संबोधलं जाते अशा मनोज जरांगे पाटील यांचं काही वेळामध्ये solapurमध्ये आगमन होत आहे. आपण जर पाहिलं असेल तर सबंध राज्यभरामध्ये हा दौरा होतोय. तत्पूर्वी पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्याची सुरुवात जी आहे ती solapurमध्ये होत आहे. आपण जर पाहिलं असेल तर solapur शहरामध्ये लाखो मराठ्यांचा थवा जो आहे तो एकवटलेला पाहायला मिळतो. तत्पूर्वी या जर ठिकाणी आपण पाहिलं असेल तर महिला ज्या आहेत त्या आपल्या मुला बाळांना घेऊन या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहिलं असेल तर या नेमका मुलांनाच घेऊन येण्याचा या महिलांचा उद्देश काय हे जाणून घेण्यासाठी आपल्या समेत महिला आहेत. ताई, काय सांगाल, कुठले तुम्ही आणि या ठिकाणी मुलं देखील लहान दिसत आहेत?
हो, आम्ही solapurचे. आमच्या भावी पिढीला आरक्षणाची खूप गरज आहे. आमच्या लेकरांना नाही मिळालं, पण आता नातवंडासाठी आम्ही आलेलो आहेत. हा, त्यामुळे आरक्षणाची खूप गरज आहे.
आपण जर पाहिलं असेल तर मनोज जरांगे पाटील आरक्षणाच्याच मागणीसाठी गेल्या अनेक महिन्यापासून लढा देत आहेत. संघर्ष योद्धा म्हणून देखील समाज बांधव त्यांना पदवी देताना पाहायला मिळत आहेत. मात्र कुठं सरकार बागायच्या भूमिकेत आहे असं वाटतंय?
ते सरकारला काय सगळं हरामचं कमवून ठेवलेत जनतेच्या जीवावर, आमच्या मराठा समाजाच्या जीवावर कमवून ठेवलेत. हा, त्यांना काय गरज आहे असणाऱ्या लोकांना आरक्षणाची? गरीब गरजवंत मराठ्यांना विचारा आरक्षणाची काय गरज आहे ते.
एकीकडे पुढारलेला समाज आहे म्हटलं जातं, याच समाजामध्ये नेते मंडळी आहेत आणि
पुढारी काय ते पुढारी त्यांचं त्यांचंच भागवत आहेत. आज कोणचा पुढारी जनतेचं कल्याण केलंय? कोण केलंय? हा, कुठला समाज मराठा समाजाचा मंत्री जनतेचं मराठा समाजाचं कल्याण केलंय? हा,
आपण जर पाहिलं नितेश राणे जे आहेत ते समाजातलेच एक घटक आहेत, मात्र ते मनोज जरांगे पाटील बोलताना पाहायला मिळत आहेत. काय असेल प्रत्युत्तर?
त्यांना ती फडणवीस देतात ना सुपारी खायला. फडणवीस काय ना नारायण राणेला, भुजबळला, अजून ती काय हाय किती टाकून दिलेली बाई संगीता वानखेडे, ती एकला आता वळवळ करायली. तिला ती अजून कुठला बुवा म्हण की कुठलं टाकून दिलेला ती बुवा. हा, मराठा समाजाला विचारा आरक्षणाची काय गरज आहे ते.
लोकसभेला जरांगे पाटलांचा फॅक्टर दिसून आला, अनेक ठिकाणी राजकीय चित्र देखील बदललं.
आता ह्याच्या पुढे तर काय, ती जेवढे आलेत ना तेवढे पण येणार नाहीत. हा, जेवढे जेवढे थोडं मोजके आलेत ना, हा, जे आमच्या समाजाला कोण आरक्षण देईल आम्ही त्यांच्यासाठी उभा राहतो. हा,
कसं पाहताय ताई, कसं पाहताय तुम्ही मुलांना घेऊन इथं थेट आलात?
हा, आमच्यासाठी नाही, आमच्या मुलांसाठी तर मिळालं पाहिजे, त्यासाठी आम्ही लढत आहोत. हा,
काय मराठा समाजाला आरक्षण कोण देईल असं वाटतंय?
जरांगे पाटील. हो पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हो, हाँ हाँ,
हो, त्यांनीच देणार आम्हाला. हा,
ताई, काय सांगाल, लहान मुलीला घेऊन आला तुम्ही?
आम्ही ते 11 वाजल्यापासून आलेलो आहोत. जरांगे पाटलांना बघण्यासाठी, त्यांच्या स्वागतासाठी इथे आलेलो आहोत. आणि बघताय तुम्ही किती छोटे छोटे लेकरं आहेत, त्यांना त्रास होतोय धगीचा वगैरे उन्हाचा, तरी पण आम्ही इथे त्यांना घेऊन आलेलो आहोत. त्यांनी जरांगे पाटलांमुळेच आम्हाला आरक्षण भेटेल. मराठ्यांना आरक्षण भेटायचं असेल तर जरांगे पाटलांनाच आम्ही सपोर्ट करू.
काय सांगाल ताई, काय?
जरांगे पाटील आमच्यासाठी एवढं करतात खंबीरीनं, मग आम्ही त्यांच्यासाठी एवढं नको का करायला? करायलाच पाहिजे. आम्ही सगळेजण आवाज उठवणारच.
आपण जर पाहिलं असेल तर महिला ज्या आहेत त्या बहुसंख्येने या ठिकाणी.
फडणवीस साहेबांनी एक लक्षात ठेवावं, ह्या मराठ्याचे जेव्हा राजकारण केलेत ना ते हे विचार करून पुढचं राजकारण करावं फडणवीस साहेबांनी.
आपण जर पाहिलं असेल तर या ठिकाणी जे आहे ते solapurच्या छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये महिला जे आहेत ते एकवटलेल्या पाहायला मिळत आहेत. 11 वाजल्यापासून या ठिकाणी केवळ मनोज जरांगे पाटील यांना पाहण्यासाठी आणि आरक्षणाचे खऱ्या अर्थानं तेच जनक या ठिकाणी समाजाचे ठरणार आहेत. आमचा समाजाचा भूषण देखील तेच असणार आहेत आणि त्यामुळेच आमच्या लेकरांच्या पुढच्या भवितव्याचा विचार करून जे आहे ते आम्ही या ठिकाणी हजर झाल्याचं जे आहे ते आवर्जून सांगताना पाहायला मिळत आहेत. कुठं?